वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. RHTC news चॅनलच्या बौद्ध विहारांची दशा आणि दिशा या आजच्या भागामध्ये परळी शहरालगत असलेल्या रामनगरची व्यथा आणि कथा जाणून घेणार आहोत. रामनगर येथील नागरिक गेल्या 25 वर्षापूर्वी वैद्यनाथ मंदिर परिसरातील भागामध्ये राहत होते. त्या ठिकाणी विकास योजना राबवण्यासाठी या भागातील नागरिकांना परळी नगर परिषदेच्या वतीने 97-98मध्ये, म्हणजेच गेल्या 25 वर्षापूर्वी नंदागोळ रोडवरील डोंगराच्या पायथ्याला असलेल्या भागात या नागरिकांचे पुनर्वसन करण्यात आले आहे. शहरात मतदान असलेली ही वस्ती ग्रामीण भागातील नागरिकासारखे व गावकोसाबाहेरील वस्तीसारखे जीवन जगत आहे. या भागातील नागरिकांना अद्यापही प्रशासनाच्या वतीने घरकुल, पाणी, लाईट या नागरी सुविधा देण्यात आल्या नसल्याची खंत या भागातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. गेल्या 25 वर्षापासून या वस्तीमध्ये लाईटची पोल लावली आहेत, परंतु त्यावर लाईट किंवा बल्बच नसल्यामुळे ही वस्ती गेल्या 25 वर्षापासून अंधारातच आहे. खऱ्या अर्थाने रामनगर ही वस्ती एक प्रकारे नागरी सुविधेविना वनवास भोगत आहे. गेल्या 25 वर्षापासून रामनगरमध्ये लाईटची केवळ पोल लावले आहेत आणि त्यावर लाईट किंवा बल्बच नाहीत, ही कल्पनाच व्यथित करणारी आहे. लाल दिव्याच्या गाडीत फिरणाऱ्या या भागातील सामाजिक न्यायमंत्र्याच्या गावात असलेल्या रामनगर या वस्तीमध्ये गेल्या 25 वर्षापासून लाईटची पोल लावली आहेत, परंतु त्यावर लाईट किंवा बल्बच नाहीत. यापेक्षा भयान आणि वास्तव सत्य काय असू शकतं? म्हणून या व्यवस्थेला आमचा खडा सवाल आहे, अच्छे दिन कुठे आहेत? भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे. म्हणून आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी पेटून उठणे हीच काळाची गरज आहे. डोंगराच्या माथ्यावर झाडाझुडपामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बसवलेली आहे. ऊन, वारा, पाऊस या निसर्गाच्या कचाट्यात, काटाकुठ्यात, उजाड माळा रानावर ही मूर्ती उघड्यावरच आहे. खरंच या मूर्तीच्या जागी दगडाला शेंदूर फासून देव नावाची पदवी असलेला दगड बसवला असता तर नक्कीच या ठिकाणी एक आवाढव्य मंदिर झाले असते. विकासाच्या पोकळ गप्पा मारणारे राजकारणी व फुलेशाहू आंबेडकरांचे तत्त्वज्ञान केवळ भाषणातून पाजळणारे विचारवंत यांची पावले कधीच या गोरगरिबांच्या वस्तीकडे वळली नाहीत किंवा वळत नाहीत. नोकरदार वर्गांना समाजाची व कार्यकर्त्यांची आठवण तेव्हाच होते जेव्हा नोकरदार वर्ग या व्यवस्थेचा शिकार होऊन कुठेतरी बदाबदा मार खातो, तेव्हा त्यांना समाज व कार्यकर्त्यांची आठवण होते. ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे.
या भागातील नागरिकांना घरकुलासाठी, पाण्यासाठी, लाईटसाठी अनेक वेळा अर्ज देऊनही विनंती केली तरी प्रशासनाला जाग आली नाही. प्रसंगी या भागातील नागरिकांनी आमरण उपोषणही केले आहेत, परंतु जनता त्रस्त व प्रशासन सुस्त या म्हणीप्रमाणे गेल्या 25 वर्षापासून रामनगर वस्ती ही नागरी सुविधेविना वनवास भोगत आहे असेच म्हणावे लागेल. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत परळी शहरातील एक माळ रानालगत असलेली वस्ती रामनगर. रामनगर ही वस्ती पूर्वी वैद्यनाथ मंदिराच्या पायथ्याशी ही वस्ती अस्तित्वात होती, परंतु त्या ठिकाणी विकास योजना राबवण्यासाठी परळी नगर परिषदेने ही वस्ती नंदागौळच्या रोडलगत असलेली ही वस्ती 97-98मध्ये पुनर्वसन केलेलं आहे. परंतु या वस्तीमध्ये अद्यापही ज्या नागरी सुविधा देणं गरजेचं असतं त्या नागरी सुविधा परळी नगर परिषदेने पुरवलेल्या नाही. त्यांच्या काय काय समस्या आहेत याबाबत आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत या भागातील रहिवासी आदरणीय सुभाषजी कांबळे. साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
सुभाष कुंडलिक कांबळे.
बरं, इकडं किती वर्ष झालं आला तुम्ही?
25 वर्ष झालं.
पूर्वी कुठं होता तुम्ही?
वैद्यनाथ मंदिरच्या बाजूला आठवडी बाजार म्हणून तिथं.
अच्छा, त्यावेळेस नगराध्यक्ष कोण होता?
सोमनाथ आप्पा हलगे.
अच्छा, बरं. तुम्हाला पुनर्वसन करताना काय सांगितलं होतं किंवा तुम्हाला इकडे काय काय सुविधा दिल्या जातात?
ते ते नागरी सुविधा सगळ्या देऊत म्हणून सांगितलं.
हां,
पुन्हा आम्ही गेला होतं म्हणले ते हादीच्या बाहेर येत आहे, पुन्हा काहीच नाही.
अच्छा.
आम्ही 2-4 वेळेस अर्ज केले घरकुल भेटावं म्हणून, ते अर्ज नामंजूर करतात ते.
किती वर्ष झालं तुम्ही इकडे आलात आता?
25 वर्ष झालं.
अच्छा, पाण्याची व्यवस्था आहे का?
पाणी आहे पण ते कधी येतं आहे कधी नाही येत. आता 2 महिने झालं नळ फुटलेत. आम्ही वारंवार सांगून तरी पण ते चालू करीनात.
अच्छा, नळ फुटले तरी ते दुरुस्त केले नाही, 2 महिने झाले.
हां, फुटलेत नळ. हां, दूर हो.
मग आता पर्यायी पाणी कुठून भरताय तुम्ही?
आता इकडून तिकडून आणता, कधी भेटतंय कधी नाही भेटतंय.
अच्छा, आता बाजूला तुमच्या उषा पायथ्याला डोंगर आहे, पावसाळ्यामध्ये पाणी सगळं तुमच्या घरामध्ये जात असेल, त्यावेळेस परेशानी होत असेल, होते ना?
हो, चिखल पाणी येतंय. हो, होती ना.
मग त्यावेळेस काही उपाययोजना केल्या जातात का?
नाही, काहीच नाही. नगरपालिकेकडून काहीच नाही.
काहीच केलं जात नाही. लाईटीची व्यवस्था आहे का?
लाईटचे खांबे आहेत पण ते 20 वर्षापासून त्या खांब्याला लाईटच नाही.
एकाही खांब्याला लाईट नाही 20 वर्षापासून.
एका बी खांब्याला नाही. हो.
तुम्ही अर्ज वगैरे दिलेत का?
हो, दिलेत ना अर्ज.
तरी त्याची दखल घेतली नाही.
घेत नाही ते. हो.
अच्छा, म्हणजे पूर्ण पोल फक्त पोल लावलेत, त्याच्यावरती लाईट नाही, उजेड नाही, काहीच नाही.
हो, लाईट नाही, काहीच नाही.
ही वस्ती टोटल अंधारात असते.
अंधारच आहे.
म्हणजे 25 वर्ष झालं तुम्ही अंधारातच आहेत म्हणायचं.
हो हो हो.
कुठले कार्यकर्ते, नेते, राजकारणी?
नाही, येतेत नुसते. हो, येतात मतदानापुरते, पुन्हा काही नाही करू म्हणतात, पुन्हा येत बी नाही.
तुमचं मतदान कुठे आहे? ग्रामीण भागात आहे का नगरपालिकेकडे?
नगरपालिकेला.
असं आहे का? मग नगरपालिकेकडे मतदान असूनसुद्धा तुम्हाला इथं नागरी सुविधा दिल्या जात नाही.
हो.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात बघूत करूत, मतदानाला येतात, पुन्हा येतच नाही.
हां, अच्छा.
मतदानाच्या वेळेस येतात, 5 वर्षाला एकदा येतात.
वार्ड क्रमांक किती आहे?
वार्ड क्रमांक 16.
16 आहे का?
अच्छा, बाकी काय काय तुमच्या समस्या आहेत इथल्या?
त्या रमाबाई आवास योजना भेटाव, प्रधानमंत्री भेटाव.
अच्छा, किती वेळेस तुम्ही घरकुलासाठी अर्ज केले?
3-4 वेळेस केले, 4 वेळेस.
4 वेळेस केले. तो खर्च सगळा पाण्यात गेला.
हो, हजार हजार रुपये तरी गेले असतील.
गेले असतील. एकाही वेळेस तुमचा अर्ज मंजूर झाला नाही?
गोरगरिबाचे. हो, नाही.
तुम्हाला PTR आहेत का?
PTR नाहीत.
तुमचा भोगवटादार म्हणून नोंद आहे का?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही. भोगवटादार नाही, PTR नाही, पुनर्वसन तर नगरपालिकेनेच केले.
काहीच नाही. हो, ते म्हणतात हद्दीच्या बाहेर आहे. काही म्हणा गेले की आम्ही हद्दीच्या बाहेर आहे म्हणतात.
मोर्चा आंदोलन किती वेळेस केले?
हो, दोनदा उपोषण केले.
दोनदा उपोषण केले.
हो, संडास बाथरूम भेटावं म्हणून बॉन्ड, हे बॉन्ड द्या म्हणले, खड्डे खांदायला लावले आणि पुन्हा म्हणले हद्दीत येत नाही.
हां, अच्छा, मोदी साहेब म्हणतात अच्छे दिन आले, खरं आहे का? अच्छे दिन आले का?
नाही ना.
आणखीन काय तुमच्या समस्या आहेत? ठीक आहे,
हो, एवढीच योजना भेटावं गोरगरिबाला, काही नाही.
बरं,
रमाई आवास योजना भेटाव, प्रधानमंत्री भेटाव,
बाकीच्या योजना मिळाल्या, हे तुमची मागणी.
हो, PTR भेटाव.
कॅमेरामन मुकुंद ताटेसह Vaijnath Gaikwad, RHTC news network, Parli.